तुम्हा मान्य स्वामी ऐसे घडावे, मना माझी प्रतिकूल अनुकूल व्हावे. विकल्पतया आड काही न येवो, असा बुद्धिदाता स्वामी तुम्ही हो. आज ऐकूया बेळगावचे श्रीयुत वि. शं. वष्ट यांनी लिहिलेली आठवण, स्वरूपनाथांच्या दरबारातील माझी श्री गुरुगीता. एका गुरुभक्ताकडून एक हजार रुपये पाठवून श्री स्वामींनी माझा ग्रंथ पुरता प्रकाशात आणला. श्री स्वामींच्या परंपरेतील थोर अधिकारी पुरुष श्रीमद सद्गुरू श्री बापू महाराज यांच्या जीवनचरित्रावर श्री गुरुगीता लिहिलेला ग्रंथ हा छापण्याचं मनामध्ये ठरवलं आणि थोडीफार वर्गणी गोळा करू लागलो होतो. इतक्यात हा ग्रंथ छापायचा असताना श्री स्वामींना श्री सद्गुरू गीता ग्रंथाविषयी ध्यास लागला होता. श्री गुरुभक्तिपरायण श्रीयुत साने यांच्याकडून श्री स्वामींनी ग्रंथ मागवून घेतला, तो वाचून घेतला. त्यानंतर स्वामींनी मला सद्रूप चिद्रूप आनंदरूप तेची जाणावे आपुले स्वरूप, स्वरूपी भोगोनी सुख अमूप रहावे सुखरूप होऊनिया. श्री गुरुगीता अखंडाशीर्वाद देतसे स्वामी स्वरूपानंद, स्मरोनिया एक अभेद सद्गुरुपद अविनाश. स्वये जगन्नाथ साधकाचा हात धरोनिया नेटका चालवितो, स्वामी म्हणे झाले कृतार्थ जीवन सद्गुरु चरण उपासिता. असं सविस्तर पत्र पाठवून दिलं आणि श्री गुरुगीता ग्रंथ रजिस्टर पोस्टानं पाठवला. ग्रंथ पोहोचताच स्वामीजींना मला भेटण्याची इच्छा होती की काय असं मला प्रेमभरानं वाटू लागलं. आनंदाला नच पार, त्या आनंदाचं वर्णन अवर्णनीय आहे. स्वामींनी मला बोलावून घेतलं. गुरुपदेश प्रथमदर्शनीच सांगितला. स्वामींनी मला प्रेमभरानं न्याहाळलं आणि आशीर्वादाचा हात वर केला आणि स्वामी म्हणाले, आपला श्री गुरुगीता ग्रंथ महाप्रासादिक आहे. माझ्या जीवनातील घडलेली सुवर्णमयी घटना हीच आहे. खरोखरीच साक्षात्काराची प्रचिती मला ताबडतोब मिळाली. धन्य ते माझे भाग्य. यानंतर स्वामींनी मला दोन तीन दिवस ठेवून घेतलं, प्रसाद देऊन कृतार्थ केलं आणि मी बेळगावी आल्यावर स्वामींची तब्येत बरी नसताना देखील अगदी क्षीण तब्येतीत मला श्री स्वामी भक्ताकरवी एक हजार रुपये पाठवून हा माझा ग्रंथ पूर्ण प्रकाशन करून दिला. माझं परमभाग्य की माझ्यासारख्या अज्ञ बालकाकडून हा ग्रंथ करवून घेऊन स्वामींनी मला पावन केलं आणि मला स्वामींनी बोलावून दिलेलं पहिलंच दिव्य दर्शन. काय वर्णावा स्वामींचा महिमा, शब्दच अपुरे पडतात. बेळगावचे श्रीयुत वि शं वष्ट यांनी लिहिलेल्या आठवणीचं वाचन आपण ऐकलं. उद्याच्या भागात पुण्याच्या सौ शोभना रानडे यांनी लिहिलेल्या आठवणीचं वाचन आपण ऐकणार आहोत. श्रीमद सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. हरि ओम तत्सत.